G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. काय आहे ही बातमी आणि या बातमीचा फायदा पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याचा निर्णय प्रस्तावित होता आणि या संदर्भात राज्यातील ऐंशी वर्ष व त्यापुढील सर्व निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांच्या निवृत्तीवेतनामध्ये केंद्र शासनाच्या धर्तीवर एक एक दोन हजार चारपासून खालीलप्रमाणे वाढ करण्यासाठीचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये वयाची, ज्या पेन्शनधारकांच्या वयाची ऐंशी ते पंच्याऐंशी म्हणजे ऐंशी ज्यांचं वय पूर्ण झालेलं आहे, ऐंशी ते पंच्याऐंशीच्या कॅटेगरीमध्ये आहेत, त्यांच्या मूळ निवृत्तीवेतनामध्ये वीस टक्के वाढ होणार आहे. पंच्याऐंशीपेक्षा अधिक असणाऱ्या पेन्शनधारकांना तीस टक्के वाढ प्रस्तावित आहे. नव्वदपेक्षा अधिक जे पेन्शनधारक ज्यांचं वय आहे त्यांना चाळीस टक्के वाढ मिळणार आहे आणि वय वर्ष पंच्याण्णवपेक्षा अधिक ज्यांचं वय असणार आहे त्यांना मूळ निवृत्तीवेतनात पन्नास टक्के वाढ मिळणार आहे आणि वयाची शंभर वर्ष पूर्ण झाल्यानंतर मूळ निवृत्तीवेतनात शंभर टक्के वाढ होणार आहे. तर असा हा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या समोर ठेवण्यात आलेला आहे आणि उपरोक्त वाढ दिनांक एक एक दोन हजार चोवीसपासून करावायची झाल्यास दरमहा रुपये पंधरा कोटी एवढ्या अतिरिक्त मासिक भारास मान्यता देण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर सादर करण्यात आलेला आहे आणि सदर प्रस्ताव माननीय उपमुख्यमंत्री जे आहेत, वित्तमंत्री आहेत अजित पवार यांनी पाहिलेला आहे आणि सदर प्रस्तावावरती मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्यानंतर लगेच तो पारित होणार आहे आणि पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या पेन्शनमध्ये निश्चितच वाढ होणार आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण अशी पेन्शनधारकांच्या संबंधित असलेली मोठी बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.